आज सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं या कार्यक्रमाच्या शुभारंभासाठी उपस्थित असलेले या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय देवेंद्रजी सिंह साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे मॅडम, गलांडे साहेब, देसाई साहेब, सर्व महसूल विभागाचे अधिकारी, पत्रकार आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज महसूल विभागामार्फत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या पंधरवड्याचं आयोजन केलंय. सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या वतीनं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना मी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना देखील करतो. महसूल खात्याचं महत्व मला असं वाटतं की इथे जमलेल्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. घर देण्यापासून तडीपार करण्याचे सगळे अधिकार हे महसूल विभागाला आहे आणि म्हणून महसूल विभागाला अनेक लोक घाबरत असतात. सातबारा देणं, त्याच्यावर नोंदणी नोंद करणं, जमिनीची मोजणी करणं, याची जमीन त्याच्यात, त्याची जमीन ह्याच्यात आहे की नाही तपासणं, घर स्वतःच की आहे की नाही ठरवणं, मग तहसीलदाराकडे सुनावणी चालवणं, त्याच्यानंतर प्रांतांकडे चालवणं, नंतर ऍडिशनल कलेक्टरांकडे चालवणं, नंतर कलेक्टर, कमिशनर. महसूल विभागाला जेवढे अधिकार आहेत महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये, तेवढे अधिकार जगाच्या पातळीवर कुठच्याही विभागाला आहे असं माझं मत नाही. त्याच्यामुळे महसूल विभाग हा अतिशय महत्वाचा विभाग आहे आणि महसूल विभाग ज्यावेळी आपण जनतेसाठी अर्पित करतो किंवा जनतेसाठी सेवा पंधरवडा म्हणून राबवतो, ते मला जिल्हाधिकारी साहेबांना एक विनंती करायची आहे की सेवा पंधरवडा हा या पंधरा दिवसानंतर पुढचे तीनशे पन्नास दिवस देखील चालणं गरजेचं आहे. कदाचित महाराष्ट्राच्या महसूल विभागानं हा पंधरवड्यापुरता कार्यक्रम सीमित ठेवला असेल, पण या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला आपल्याला सूचना करायची आहे की आपण हे वर्ष नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नमो सेवा वर्ष म्हणून आपण साजरं करू. कारण पंधरा दिवसामध्ये आता सगळेच कामाला लागणार. पंधरा दिवसामध्ये तलाठी असतील, आमचे सर्कल असतील, तहसीलदार असतील, विभागीय दंडाधिकारी असतील, हे सगळी मंडळी आपापल्या परीनं या महाराष्ट्रामध्ये स्वतःचा नंबर कसा पुढे राहील यासाठी प्रयत्नशील राहतील. पण आपल्या जिल्ह्याची आणि आपल्या जिल्ह्यामधल्या सगळ्या अधिकाऱ्यांची एक जबाबदारी आहे की आपल्याकडचा जो नागरिक आहे, आपल्याकडचा जो ग्रामस्थ आहे, हा पंधरा दिवस सुखी ठेवण्यापेक्षा वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस जर आपण त्याला सुखी ठेवलं तर खऱ्या अर्थानं आपण शासनाला अपेक्षित असलेलं काम करतोय अशा पद्धतीचं चित्र एक वेगळा आदर्श म्हणून महाराष्ट्रासमोर निर्माण होईल.
अनेक लोकप्रतिनिधी ज्यावेळी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतात ते रत्नागिरी जिल्ह्याचं तोंड भरून कौतुक करतात. जिल्हाधिकारी असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील. त्यातलं पहिलं कारण काय, तर नागरिकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी या महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी आणि आधुनिक इमारत जर कुठे तयार होत असेल तर ती आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तयार होते. आज मुख्य कार्यकारी अधिकारी देखील व्यासपीठावर आहेत. महाराष्ट्रातली सगळ्यात देखणी जिल्हा परिषदेची इमारत जर कुठे उभी राहत असेल तर ती देखील रत्नागिरी जिल्ह्याच्या शहरामध्ये उभी राहते. रत्नागिरी पंचायत समितीची इमारत देखील महाराष्ट्रामधली सगळ्यात चांगली रत्नागिरीमध्ये उभी राहिली. जेवढ्या जेवढ्या प्रशासकीय इमारती आहेत, सिव्हिल हॉस्पिटल असेल, मेंटल हॉस्पिटल असेल, या सगळ्या इमारती या सुसज्ज असल्या पाहिजेत. हा देखील प्रशासनाचा एक भाग आहे. कारण शेवटी आपल्याकडे एखादा माणूस जेव्हा येतो तरी त्याचं काम नाही झालं तरी चालेल, परंतु आपल्या चेहऱ्यावरच्या हास्यामुळं किंवा आपण त्याचं केलेल्या हसत स्वागतामुळं त्यांना म्हटलं पाहिजे की माझं काम नाही झालं, परंतु जिल्हाधिकारी असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, ऍडिशनल कलेक्टर असतील, प्रांत असतील, तहसीलदार असतील, जरी त्यांनी माझं काम केलं नाही तरी देखील ते माझ्या बरोबर हसून बोलले, मला त्यांनी सन्मान दिला, मला त्यांनी आदर दिला, याच्यामध्येच अनेक कामं आपली होत असतात. शेवटी तलाठ्यांची तक्रार काय येते, सर्कल लोकांची तक्रार काय येते, तहसीलदारांची तक्रार काय येते. ज्यावेळी सर्वसामान्य नागरिक तुमच्याकडे येतो, सर्वसामान्य महिला भगिनी तुमच्याकडे येते, त्यावेळी तिला जर सन्मानाची वागणूक मिळाली नाही तर त्याच्यामधनच मला असं वाटतं की तक्रारीची उत्पत्ती होते. आणि ही तक्रार येऊ नये यासाठी पहिल्यांदा आपण संकल्प करू, येणाऱ्या प्रत्येक माणसाशी आम्ही संयमानं बोलू, आम्ही नम्रतेनं बोलू, आम्ही जेवढी चांगली कामं त्यांच्यासाठी करता येईल तेवढी आपण करू. आणि म्हणून आमचा हा पंधरवडा नाही तर आज आम्ही नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संकल्प करतोय की रत्नागिरी जिल्ह्यातला अधिकारी किंवा महसूल अधिकारी भविष्यात कधीच नागरिकांची प्रतारणा होणार नाही यासाठी काळजी घेईल आणि त्याला सन्मानाची वागणूक देईल. कारण शेवटी नागरिक जर तुमच्याकडे आलेच नाही तर महसूल विभाग कसं चालणार? तुम्ही दंडच जर वसूल केला नाही, हे महसूल तर वसूल करताच तुम्ही, पण महसुलापेक्षा दंडाकडे तुमचं जास्त लक्ष असतो. त्यामुळे तो दंडच जर तुम्ही वसूल केला नाही, महसूल जर तुम्ही वसूल केला नाही तर आपलं प्रशासन देखील चालू शकत नाही, आपलं सरकार देखील चालू शकत नाही. राज्याचा नगर विकास खात्याचा राज्यमंत्री ज्यावेळी मी होतो त्यावेळी जिल्हाधिकारी साहेब अनेक सुनावण्या माझ्या समोर व्हायच्या आणि सुनावण्या इतक्या असायच्या की सकाळी दहा वाजता सुरू केल्यानंतर रात्री दहा दहा वाजेपर्यंत पन्नास पन्नास सुनावण्या आम्ही घ्यायचो. मला नंतर सुनावण्या संपल्यानंतर कळायचंच नाही की कुठची सुनावणी मी दिवसभरात कधी घेतली.
पण ह्या सुनावण्या घेत असताना समोरच्याची आपल्याकडनं एक अपेक्षा असते, तुम्ही निकाल काही द्या परंतु निकालाच्या अगोदर माझं ऐकून घ्या. मला आजूबाजूचे सगळे अधिकारी सांगायचे की साहेब दोन मिनिटात संपवा, तीन मिनिटात संपवा, पण माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये आता देखील उद्योग विभाग असताना, मागच्या वेळी उच्च व तंत्र शिक्षण विभाग असताना आणि त्याच्या अगोदर राज्यमंत्री म्हणून आठ विभाग असताना माझ्या विभागामध्ये माझ्या अध्यक्षतेखाली ज्या सुनावण्या चालायच्या त्या भले दहा वाजले तरी चालते, निकाल काही आपण देऊ, परंतु मी समोरच्याचं दहा दहा पंधरा पंधरा मिनिटं ऐकून घ्यायचो आणि त्याच्यानंतर त्याचं समाधान व्हायचं की माझ्या बाजूने निकाल नाही लागला तरी चालेल, मी अपिलात जाईन, परंतु मंत्र्यांना माझं ऐकून घेतलं, सुनावणी अधिकाऱ्यांना माझं ऐकून घेतलं. या सगळ्या गोष्टी जर आपण तंतोतंत पाळल्या तर कधीच कटुता निर्माण होणार नाही. नागरिकांमधली कटुता कधी निर्माण होते? ज्यावेळी नागरिकांना असं वाटतं की माझं ऐकून घेतलं जात नाही, नागरिकांना असं वाटतं की समोरच्यांना काहीतरी चुकीचं केलंय, त्यावेळी नागरिकांमध्ये असंतोष निर्माण होतो आणि मग त्याची प्रचिती आपल्याला जी नेपाळला आली ती आपल्याला बघायला मिळते. पण आपलं सुदैव आहे, आपले अधिकारी असतील, आपले प्रशासनातले सगळे लोक असतील, हे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात. म्हणूनच रत्नागिरी जिल्ह्याच्या प्रशासनाचा एक वेगळा दर्जा हा महाराष्ट्रामध्ये टिकलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या शासनामध्ये रत्नागिरी जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांबद्दल चांगलं बोललं जातं. मी अभिमानानं सांगतो, इथे प्रांत अधिकारी आहेत, अंमली पदार्थावर कारवाई केल्यानंतर पहिल्या महिन्यामध्ये आठ लोकांना फक्त जिल्ह्यामधनं नाही तर अख्ख्या कोकणामधनं तडीपार करण्याचा ऐतिहासिक निर्णय हा महाराष्ट्रात पहिल्या जिल्ह्यानं कुठच्या घेतला असेल तर तो रत्नागिरी जिल्ह्याने घेतला. म्हणून मला महसूल अधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. आणि शेवटी आपली माणसं कशी लोक जपतात महसूल विभागाची, ते आता मी देसाई साहेब तुमच्या प्रास्ताविकातनं बघितलं. जिल्हाधिकाऱ्यांचं नाव त्यांनी घेतलंच, पण मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडमचं नाव घेताना देखील ते नुसतं नाव घेऊ शकले असते, पण ते काय म्हणाले, आमच्याच महसूल परिवारातील मुख्य कार्यकारी अधिकारी. म्हणजे महसूल अधिकारी एकामेकाला किती सांभाळत असतात हे तुम्हाला या व्यासपीठावरनं कळलं. पण माझी विनंती आहे की जसं तुम्ही एकामेका महसूल अधिकाऱ्याला सांभाळता तसं भविष्यामध्ये प्रत्येक नागरिकाला आणि ग्रामस्थाला जर आपण सांभाळलं तर कुठचीही तक्रार ही आपल्या प्रशासनाबाबत येणार नाही. एक साधा एक अनुभव मी आपल्याला रत्नागिरी जिल्ह्यातला सांगतो. रत्नागिरी जिल्ह्याच्या राजकारणामध्ये गेली पंचवीस वर्ष जिल्हाधिकारी साहेब मी काम करतो. आमच्या जिल्ह्यातली, आमची कोकणातली लोक ही फार संयमी आहेत हे तुम्हाला कळलं असेल. आणि संयमाचा उद्रेक होऊ नये ह्याची दक्षता अनेक वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही घेत असतो. ठीक आहे, राजकारणामध्ये पाठीपुढे होतो, कोण ह्याच्यावर टीका करतो, कोण त्याच्यावर टीका करतो, हा भाग जर आपण बाजूला ठेवला तर नागरिक आपापसात भांडतील, पण अधिकाऱ्यांना डायरेक्टली त्रास देणारे नागरिक हे तुम्हाला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुठेही दिसणार नाही. कुठच्याही अधिकाऱ्यांना मला सांगावं, शेवटी आत्मा अपवादात्मक काही गोष्टी होऊ शकतात, पण जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधामध्येच नाहक जायचं, प्रांतांच्या विरोधामध्येच नाहक जायचं, त्यांना त्रास द्यायचा आणि त्याच्यातनं न्यूसन्स क्रिएट करून काहीतरी आपली कमाई करायची, हा स्वभाव रत्नागिरी जिल्ह्यातल्या आणि कोकणातल्या नागरिकांमध्ये नाही. त्याच्यामुळे अधिकाऱ्यांची देखील जबाबदारी बनते की आपण या सगळ्या समूहाला एकत्र घेऊन काम केलं पाहिजे. आपल्यामुळे कुठं जातीय तेढ निर्माण होणार नाही याची दक्षता देखील आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. परवा मी एका मुंबईच्या कार्यक्रमामध्ये जिल्हाधिकारी साहेब सांगितलं की मी ज्यावेळी दहावीची परीक्षा दिली त्यावेळी माझ्या बाजूला अशा बेंच असायचे, एक बेंच, दोन बेंच, तीन बेंच. तुम्ही सगळे विद्यार्थी हुशार असल्यामुळे तुम्हाला बाजूच्याचं सहकार्य लागलं नसणार, पण माझ्यासारख्याला लागलं, दहावीत पण लागलं आणि बारावीत पण लागलं. पण ज्यावेळी तो बेंचच्या बाजूचा विद्यार्थी दुसऱ्या बेंचवरचा असायचा, तो काय एका शाळेतले आम्ही नसायचो. बोर्डाच्या परीक्षेमधनं दुसऱ्या तिसऱ्या दहा शाळेतनं आलेला विद्यार्थी, पण तो कुठच्या जातीचा आहे, कुठच्या धर्माचा आहे, कुठच्या समाजातनं आला, ही जाणीव देखील आम्हाला नसायची नसायची. पण त्या सात आठ दहा दिवसामध्ये आमचं बॉन्डिंग एवढं व्हायचं, हे तुमचं देखील झालं असेल की आम्ही अनेक वर्षांचे कुठेतरी मित्र आहोत, अशा पद्धतीची भावना त्यावेळी निर्माण व्हायची आणि तीच भावना प्रशासनानं टिकण्या टिकवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आज आपण महाराष्ट्रामध्ये बघतोय की काही मंडळी जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, जाती जातीमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करतात. ह्या जाती धर्मामध्ये वाद लावण्याच्या प्रवृत्तीला आपण बळी पडू नये या मताचा मी. एखादा समाज किंवा एखादा वर्ग हा वाईट नसतो, त्या वर्गामध्ये किंवा त्या समाजामध्ये काम करणारी प्रवृत्ती वाईट असते, हे आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे प्रशासनाच्या फार मोठ्या जबाबदाऱ्या आहेत. जेव्हा काय त्याला म्हणतात एनसी ना तुमच्याकडे येते, काय केस येतो ना, काय आपण एनसी करतो म्हणतात ते चॅप्टर केस तहसीलदारांकडे येते. मी पण कधी कधी अभ्यास करतो, तहसीलदार त्याला दोन दिवसाची शिक्षा पण देऊ शकतो, बरोबर आहे ना, पण तहसीलदार सहसा देत नाही. हा तुमचा चांगुलपणा झाला, त्याला बॉन्ड करतात, समज करतात, सोडून देतात, हा तुमचा चांगुलपणा झाला. पण तुम्ही ज्यावेळी तालुका दंडाधिकारी असता, तुम्ही ज्यावेळी विभागीय दंडाधिकारी असता आणि महसूल विभागाचे जिल्हाधिकारी हे जिल्ह्याचे दंडाधिकारी असतात, त्यावेळी तुमच्याकडनं देखील समतोल न्यायाची अपेक्षा असते. आणि समतोल न्यायाची अपेक्षा म्हणण्यापेक्षा खऱ्या न्यायाची अपेक्षा असते. समतोल म्हणजे बॅलन्सिंग म्हटलं तर चुकीचं ठरेल, ज्याचं खरं आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका असते. आणि म्हणून या पंधरा दिवसामध्ये आपण निश्चय जरी केला आपल्या मानसिकतेचा की पुढच्या वर्षीपासून किंवा पुढच्या वर्षभरामध्ये जो योग्य आहे, जो चांगला आहे, ज्यानं चांगलं काम केलंय त्याला शाबासकी देऊ आणि ज्यानं वाईट काम केलंय त्याच्यावर कारवाई करू, अशा पद्धतीची भूमिका महसूल विभागाला घ्यावीच लागेल.
आज महसूल विभागाच्या अनेक जबाबदाऱ्या आहेत. आपल्याकडे प्रकल्प येत आहेत. प्रकल्प येत असताना त्या प्रकल्प बाधितांवर अन्याय होणार आहे अशा पद्धतीची एक व्यूहरचना करणारी जी प्रवृत्ती आहे त्यांना देखील पहिल्यांदा आपण सगळ्यांनी मिळून समजून सांगितलं पाहिजे. दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांचं प्रबोधन केलं पाहिजे. तिसऱ्या टप्प्यामध्ये त्यांना जे काय असेल ते प्रेझेंटेशन दिलं पाहिजे. चौथ्या टप्प्यामध्ये अजून त्यांना जे काही प्रकल्प बघायचे आहेत ते परदेशामध्ये, देशामध्ये बघायला पाठवायला पाहिजे. पण एखादी व्यक्ती जर झोपलेली असेल तर त्याला उठवता येतं, पण झोपलेल्याचं सोंग करणाऱ्याला उठवता येत नाही. त्याच्यामुळे त्याच ताकदीनं प्रशासनानं या बेरोजगारी दूर करण्यासाठी हजारो लोकांना रोजगार जो उपलब्ध होणार आहे त्याच्यासाठी एक पाऊल पुढे जाऊन आपल्या एकशे पन्नास दिवसाच्या कार्यक्रमामध्ये राजापूर असेल, रत्नागिरी असेल, मंडणगड असेल या ठिकाणी येणारे जे प्रकल्प आहेत या प्रकल्पाचं समर्थन करून शासनाची भूमिका त्यांना पटवली पाहिजे. आज लेदर क्लस्टर आपण रत्नागिरीमध्ये देण्याचा प्रयत्न करतोय. लेदर क्लस्टर म्हणजे काय? तुमच्या पायामध्ये, सगळ्यांच्या पायामध्ये शूज असतील, चप्पल असतील, महिला भगिनींच्या पायामध्ये सँडल असतील. ही कुठे इंडस्ट्री आहे? ही सगळ्यात मोठी इंडस्ट्री परदेशामध्ये आहे. मग ही इंडस्ट्री ही फार कमी गुंतवणुकीची असते, पण गुंतवणूक जरी कमी असली तर त्याच्यातनं रोजगार फार मोठ्या पद्धतीने निर्माण होतो. आणि म्हणून लोटे परशुरामच्या परिसरामध्ये एखादा प्युमा कंपनीचा कारखाना आणता आला, रिबॉक कंपनीचा कारखाना आणता आला तर हा प्रामाणिकपणाचा प्रयत्न उद्योग मंत्री या नात्याने मी स्वतः करणार आहे. पण हा कारखाना आला म्हणजे जबाबदारी संपली नाही, तर कारखान्याचं प्रोडक्शन सुरू होईपर्यंत प्रशासनाची जबाबदारी असते. कारण त्याच्यानंतर प्रकल्प येतो, पण प्रकल्प आल्यानंतर तलाठ्यापासून काम सुरू होतं. काही एनओसी तलाठ्यांच्या लागतात, काही ग्रामपंचायतीच्या लागतात, काही तहसीलदारांच्या लागतात, काही गोष्टीचं काय म्हणतात तुम्ही अवॉर्ड करण्याचं असतं, एमआयडीसी जर झालेली नसेल तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लोकांना विश्वासात घेऊन कराव्या लागतात. त्याच्यासाठी आपला जिल्हा हा उद्योग क्षेत्रासाठी आपल्याला पुढे न्यायचा आहे, आपला जिल्हा पर्यटनातनं आपल्याला पुढे न्यायचा आहे, आपला जिल्हा इन्फ्रास्ट्रक्चर मधनं आपल्याला पुढे न्यायचा आहे. आताच येत असताना मी जीवन देसाईंना सांगत होतो की या रत्नागिरीकरांच्या भाग्याचा क्षण एक सहा सात महिन्यानंतर येणार आहे की माझ्या शेतकरी कुटुंबातला मुलगा, मुलगी किंवा त्याचे आई बाबा दोन हजार रुपयामध्ये विमानानं ज्यावेळी मुंबईला जातील तर खऱ्या अर्थाने या रत्नागिरीचा विकास टप्प्यामध्ये आलाय असं सम-, आम्ही समजू. त्यासाठी अजून दोन एकर तीन एकर जागा आपल्याला आवश्यक आहे. कारण मी एक रत्नागिरीकरांना आश्वासन दिलं होतं की ज्यावेळी एअरपोर्ट आपलं सुरू होईल तर माझा रत्नागिरीतला बांधव किंवा भगिनी पायलट जर तिला व्हायचं असेल किंवा त्याला व्हायचं असेल तर मुंबईला जायची आवश्यकता नाही, त्यांच्यासाठी देखील फ्लाइंग क्लब हा रत्नागिरीमध्ये काढला जाईल आणि त्याची मुहूर्तमेढ देखील आम्ही परवा मुंबईमध्ये रोवली. आता हे जर फ्लाइंग क्लब काढायचं असेल तर कुठनं सुरुवात होते? महसूल विभाग. तुम्ही काही करायचं म्हणा, काही दुनियेचं इकडं तिकडं काय, महसूल विभाग लागतोच लागतो. आणि महसूल विभागाला जर विश्वासात घेतलं नाही तर अचानक नोंद देखील बदलली जाते. त्याच्यामुळे महसूल विभागाला विश्वासात घेऊनच, म्हणजे मी सकाळी जर एखाद्या जमिनीवर स्वतःची जमीन म्हणून उभा आहे आणि मी जर कोणाच्या वाकड्यात गेलो तर दुसऱ्या दिवशी ती माझ्या पायाखालची जमीन ही माझ्या नावावर आहे की नाही हे ठरवण्याचे अधिकार देखील तुम्हाला दिले आहेत. एवढे महसूल खात्याचे अधिकार आहेत. पण या सगळ्याचा उपयोग चांगल्यासाठी केला पाहिजे, या सगळ्याचा उपयोग विधायक गोष्टीसाठी केला पाहिजे, रत्नागिरी जिल्ह्याच्या उद्धारासाठी केला पाहिजे. आणि माझ्या नंतर गलांडे साहेब मार्गदर्शन तुम्हाला करणार आहेत, पण मला सगळ्या अधिकाऱ्यांना पालकमंत्री म्हणून नाही, एक मित्र म्हणून विनंती करायची आहे. आपण एखादी चांगली गोष्ट केली तर घरामध्ये कौतुक होतं आणि एखादी वाईट गोष्ट घरामध्ये केली तर घरामधनं देखील आपल्याला ऐकून घ्यावं लागतं. हीच प्रशासनातली सिस्टीम आहे. जो समोर येणारा माणूस आहे तो घरातला आहे असं समजा, त्याचं चांगलं काम केलं तो दहा लोकांना सांगेल की साहेबांनी किंवा मॅडमनी माझं चांगलं काम केलं, पण त्याचं वाईट काम जर तुम्ही केलं तर तो पन्नास लोकांना सांगत जाईल की या साहेबाकडे जाऊ नका, या मॅडमकडे जाऊ नका, त्यांनी माझं योग्य काम असताना देखील केलं नाही, असं सांगण्याची वेळ नागरिकांना किंवा ग्रामस्थांना येऊ नये. <clears throat> यासाठी आपण मिशन म्हणून राबवलं पाहिजे. मगाशी मी ज्यावेळी सेवा पंधरवड्याचा अभ्यास केला, मला जिल्हाधिकारी साहेब सांगत होते <clears throat> तीन पॉईंट काहीतरी काढून तुम्ही काम करणार आहात. मला तर असं वाटतं की जिल्हाधिकारी साहेब आपण प्रत्येक तलाठी असेल, कोतवाल असेल, या सगळ्या लोकांची एक कार्यशाळा घेतली पाहिजे. आणि कार्यशाळा कशासाठी घेतली पाहिजे की कोतवालांचं नक्की काम काय, तलाठ्यांचं नक्की काम काय, सर्कलचं नक्की काम काय, या सगळ्या गोष्टी कुठेतरी आयडेंटिफाय करून या सगळ्या मंडळींना आपण सांगितलं पाहिजे. नाही तर मगाशी मी जो किस्सा सांगितला ग्रामसेवकांच्या बाबतीमध्ये, आपली पण परिस्थिती तीच आहे, वेगळी काय. आपल्याकडे एका एका तलाठ्याकडे दोन दोन तीन तीन चार चार गाव आहेत. म्हणजे उदाहरणार्थ पालीचं उदाहरण घेतलं आणि पालीच्या ग्रामस्थांनी जर तलाठ्याला विचारलं, अरे तू आज बाबा आला का नाही, तो म्हणतो हातखंब्यात आहे. हातखंब्यात त्याला विचारलं, अरे तू बाबा आला का नाही त्याच दिवशी, हा, तो म्हणणार मी पालीत आहे. आणि दोन्ही गावाच्या सरपंचांनी एकत्र विचारलं, तो म्हणणार माझ्याकडे गोवाघरचा पण चार्ज आहे, पण तिन्हीकडे तो नसतो. मी सगळ्यांच्या बाबतीत मी सांगत नाही, पण याच्या देखील कुठेतरी आपण ठरवणं गरजेचं आहे की ज्या छोट्या ग्रामपंचायती आहेत त्याचं कदाचित क्लस्टर करा, परंतु मोठ्या ग्रामपंचायतीचं क्लस्टर करून एका ग्रामपंचायतीला किंवा आता वीस वीस हजारच्या पण ग्रामपंचायती आहेत, ह्या तीन तीन चार चार ग्रामपंचायतीला जर एकच तलाठी दिला तर तो तलाठी काही न्याय देऊ शकत नाही. हे देखील सेवा पंधरवड्यामध्ये तुम्ही घेतलं पाहिजे, हे देखील एकशे पन्नास दिवसामध्ये आपण घेतलं पाहिजे. आणि सोयीस्कररित्या मी प्रांतांना परवा सांगितलेला आहे, पितृपक्ष संपला म्हणजे अवधी दिला तुम्हाला पंधरा दिवसानंतर असं म्हटलं नाही, पितृपक्ष संपल्यानंतर या जिल्ह्याच्या जेवढ्या कार्यक्षेत्राचे तुम्ही प्रांत आहेत त्या कार्यक्षेत्रामध्ये प्रत्येक पंचायत समिती गणनिहाय कुठच्याही परिस्थितीमध्ये दाखले देण्याचं काम हे त्या पंचायत समितीच्या गणात जाऊन झालं पाहिजे. तर नमो काय तुमचा सेवा पंधरवडा जो आपण करतोय तो सार्थकी ठरेल. आणि म्हणून सांगितलं आमचं नमो सेवा पंधरवडा नाही, आपल्या जिल्ह्याचं नमो सेवा वर्ष आहे. त्या एका वर्षामध्ये प्रत्येक पंचायत समिती जेवढ्या जिल्हा परिषदेच्या अखत्यारीमध्ये पंचायत समिती येतात, तुम्ही असाल, जिल्हाधिकारी साहेब असतील, सीओ मॅडम असतील, एकत्र बसा, एक प्लान तयार करा आणि आपल्याकडनं एक आदर्श निर्माण करा की आमचे अधिकारी कसे काम करतात, आमचे अधिकारी एक पाऊल पुढे जाऊन कसं काम करतात. मध्ये मी कृषी अधिकाऱ्यांना विचारलं की ज्यावेळी पाऊस पडतो त्यावेळी असं जिल्हाधिकाऱ्यांना का सांगावं लागतं की पंचनामे सुरू करा, सुमोटो त्यांनी सुरू केले पाहिजेत. तुम्ही पंचनाम्यामध्ये काय लिहिताय हा नंतरचा प्रश्न आहे, पण ज्यावेळी शेतकऱ्याला कळतं की काल माझ्याकडे पाऊस पडलाय आणि दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्याकडे पंचनाम्याला सुरुवात झाली, त्याला जो मनस्वी आनंद असतो, त्याला किती पैसे मिळतील काय मिळतील हा नंतरचा प्रश्न आहे. पण आपण ज्यावेळी तो पॅनिक झाल्यानंतर त्यांना आंदोलन केल्यानंतर आपण पंधरा दिवसानंतर जे पंचनामे सुरू करतो त्याच्यामध्ये काय लॉजिक आहे मला माहित नाही. आणि त्याच्यासाठी आदेश कशाला लागतो? जिल्हा कृषी अधिकारी असतील, तहसीलदार असतील, आणि कुठंतरी हे देखील निर्देश देणं गरजेचं आहे. काल कॅबिनेटमध्ये जळगाव जिल्ह्याचा उल्लेख झाला. काही ठिकाणी आपण व्हिज्युअल सर्वे करतो. ठीक आहे, मी असं समजू शकतो की पाणी भरलेलं आहे तर व्हिज्युअल सर्वे तुम्ही करता, कोणाच्या तरी घरात जाऊन पंचनामे करता, मला सगळं मान्य आहे. पण ते व्हिज्युअल सर्वे झाल्यानंतर जेव्हा ऍक्च्युअल सर्वेची वेळ येते तेव्हा जर दोन दोन महिने गेले तर ते प्रस्ताव कॅबिनेटकडे येत नाहीत, कॅबिनेट त्याला मंजुरी देत नाही आणि त्या सगळ्या आक्रोशाला सरकारला जबाबदार धरलं जातं. त्याच्यामुळे जिल्हाधिकारी साहेब हे देखील चॅनलाइज होणं प्रचंड ताकदीनं गरजेचं आहे. जिथं वाईट घडलेलं आहे, आणि तुमचं अजून एक कौतुक करतो की ज्या ज्या ठिकाणी आपत्ती आली, ज्या ज्या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीतनं काही मयत झाले, त्यांचे चार लाखाचे चेक हे चोवीस तासामध्ये गेले. ही प्रशासनातली गतिमानता आहे. म्हणजे चार लाख रुपये गेले म्हणजे तो माणूस परत येणार आहे असातला भाग नाही, पण शासनानं जे ठरवलेलं आहे ते करण्यासाठी तुम्ही कटिबद्ध आहे. आणि शासन चालवत असताना प्रशासनाने फ्लेक्झिबल असलं पाहिजे. ते कशासाठी असलं पाहिजे, मी नियम बदला असं म्हणत नाही, परंतु एखादं काम नियमात बसवणं हे जेवढं महत्वाचं आहे तेवढं त्या समोरच्याला न्याय देणं देखील महत्वाचं आहे. अनेक लोक सांगतात की नियमात नाही, नियमात हे होऊ शकत नाही. आता साधं अजून एक उदाहरण सांगतो मी तुमच्या लक्षात, आज सकाळचं आता मी मिरजोळ्यातनं बाहेर पडलेला असताना एक मुलगा शिरगावचा जिल्हाधिकारी साहेब मला भेटला, रडत भेटला. मला न सांगता कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच काढून टाकलं. म्हणून आमच्या एका पदाधिकाऱ्यानं शाखा अभियंत्यांना फोन केला. शाखा अभियंता म्हणाले की तू काय, पालकमंत्र्यांना जरी सांगितलं आणि मुख्यमंत्र्यांनी जरी सांगितलं तरी मी ह्याला काय ठेवणार नाही, ह्याला मी काढून टाकला. मी हळू त्याला फोन लावला, त्याला शांतपणाने विचारलं कसं आहे, बरं आहे, हे सगळं त्याला सांगितलं माझ्या भाषेत जे काय सांगायचे ते. त्यानं मला सांगितलं की माझी पत्नी आजारी असल्यामुळं मी हॉस्पिटलमध्ये आहे. मी त्याला तिथं सॉरी म्हणून सांगितलं की तुझी पत्नी आजारी आहे, मी चुकीच्या वेळी फोन केला, पण शांतपणाने ऐकून घे, आल्यानंतर या मुलाला जर परत नोकरीवर तू घेतला नाहीस, आज जशी तुझी पत्नी तुला महत्वाची आहे तशी त्याच्या पत्नीला तिचा नवरा महत्वाचा आहे, हे भान जर डोळ्यासमोर ठेवलंस तर दोन मिनिटात काम झालं. त्याच्यामुळे अधिकाऱ्यांनी लोकांना काढून टाकणं म्हणजे मला अधिकार आहे हे सांगून उपयोगाचं नाही, तर लोकांमध्ये प्रबोधन केलं पाहिजे. एखादा अधिकारी चांगला असेल, एखादा अधिकारी वाईट असेल, पण वाईट अधिकारी देखील भविष्यामध्ये चांगला होऊ शकतो. ही प्रोसिजर जर आपण अंमलात आणली तर अतिशय चांगल्या पद्धतीने आपला जिल्हा चालू शकतो. मी मध्ये कुठच्या तरी एका कार्यक्रमाला अहिल्यानगरमध्ये होतो आणि माझ्या सोशल मीडियावर एक बातमी आली की मराठी बोलता आला नाही म्हणून कोणी कोणाच्या तरी कानपाटीत मारली. मी तिथून जाहीर केलं मराठी भाषेचा मंत्री म्हणून, एखाद्या अमराठी माणसाला मराठी येत नाही म्हणून राजकीय भांडवल करण्यासाठी त्याच्या कानपाटीत मारून उपयोगाचं नाही, तर त्याला मराठी कसं येईल यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आणि तिथनं आम्ही निर्णय घेतला. काल त्याची आम्ही बैठक घेतली आणि आज मला सांगताना आनंद होतोय की देशातल्या आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेल्या परप्रांतीयांना मराठी शिकवण्यासाठी आपण ऍप लॉन्च करतोय आणि पहिलं टार्गेट आपण दहा हजार लोकांचं केलं. असं आपण का काम करू शकत नाही? त्याला मराठी बोलता येत नाही पण त्याचं डोमिसाईल कोणी दिलं? ते डोमिसाईल ज्या ज्या वेळी जे जे कोण आता बोलतायत त्यांच्याच सरकारने दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्याला तुम्ही घेतलं, त्याला तुम्ही डोमिसाईल दिलं, त्याला तुम्ही शाळेचा दाखला दिला, त्याला तुम्ही जन्मतारखेचा दाखला दिला, सगळे सगळे त्याला फॅसिलिटी दिल्या आणि आता त्याला मराठी येत नाही म्हणून त्याच्यावर त्याला मारणं, त्याच्यापेक्षा त्याला शिकवणं महत्वाचं आहे. तसंच अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. कागदपत्र कदाचित चुकीचे आले असतील, कागदपत्र चुकीचे आलेत म्हणजे तुम्हाला फसवायचाच उद्देश आहे अशातला भाग नाही, तर कागदपत्र चुकून देखील चुकीचे येऊ शकतात, हे देखील अधिकाऱ्यांना थोडं भान असणं गरजेचं आहे. जास्त मी इथं बोलत नाही कारण मला परत जिल्ह्यातच काम करायचं आहे. आता ते म्हणले की सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं एवढं बोलला तर पुढे पालकमंत्री म्हणून कसं काम करणार आहे? तर मी त्रास बीस काय कोणाला देत, देत नाही. जे लोकांना त्रास देतात त्यांना मी त्रासदायक आहे, जे लोकांबरोबर आहे त्यांच्यावर मी शंभर टक्के आहे, हे सगळ्या अधिकाऱ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे लोकांना त्रास देणारे जे अधिकारी आहेत त्यांचं पण माझं काही पारंपरिक वैर नाही भारत पाकिस्तान सारखं. लोकांची कामं होत नाहीत म्हणून ते माझ्यासाठी वाईट आहेत, पण तुम्ही लोकांचं काम करा आणि मग तुमची कोणाला ती बदली करून दाखवते, त्याला जबाबदार मी आहे. पण यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर या सेवा पंधरवड्यामध्ये आपण सगळ्यांनी एक संकल्प केला पाहिजे. आपण एक जिल्हा आदर्श घडू, महसूल विभाग आदर्श घडू. महसूल विभाग आदर्श घडवत असताना आपल्या जिल्हाधिकाऱ्यांना, आपल्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना, आपल्या ऍडिशनल कलेक्टरना, आपल्या प्रांतांना महाराष्ट्रात फोन येतील की तुम्ही हे कसं घडवलं, तुम्ही हे कसं केलं, तुमचा हा चांगला उपक्रम आम्हाला राबवायचा आहे. त्याचं उदाहरण मी कायम सांगतो. जिल्हा परिषद इथे आहे, जिल्हा परिषदेने जो नासा आणि इस्रोचा कार्यक्रम राबवला लहान मुलांसाठी, आज त्याची रिप्लिका अनेक जिल्ह्यामध्ये मॅडम होते, आपण देखील बघितलेला आहे. तुम्ही सोलारचा प्रकल्प राबवताय, <clears throat> तो देखील कार्यक्रम अनेक जिल्ह्यांमध्ये राबवला जातोय. त्याच्यामुळे अशा पद्धतीचे कार्यक्रम हे महसूल विभागानं तयार करावे, आपण घराघरापर्यंत पोहोचावं. मी सांगितलेला संकल्प अख्ख्या जिल्ह्यामध्ये पंचायत समिती स्तरावरचा आपण सुरू करावा. ज्या ज्या शाळांमध्ये काही अडचणी आहेत, शिक्षकांच्या अडचणी आहेत, त्या देखील मॅडम आपण सोडवणं गरजेचं आहे. असा सगळा प्रशासनाचा म्हणून कॉमन विचार करून आपण आजपासून एक वर्ष अतिशय आदर्शवत असं काम करूया, एवढीच विनंती करतो. माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. जर काही जास्त डोस झाला असेल तर कामावर त्याचा परिणाम करून घेऊ नका, आमची कामं सगळी करा ही देखील विनंती करतो. आणि भविष्यात जो जो अधिकारी, जो जो कर्मचारी चांगलं काम करेल त्याच्या सोबत पालकमंत्री आहे, एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.